दहा जानेवारीला जाधव नामक कामगाराला के टी सी कंपनीच्या वाहनाने उडविले होते. यामध्ये जाधव हे गंभीर जखमी झाले होते. मात्र त्यांच्या उपचाराचा खर्च देण्यास के टी सी कंपनीने असमर्थता दाखविली. पण कामगारांच्या हक्कासाठी लढणाऱ्या अनैशा वाहन चालक कामगार संघटनेने हा मुद्दा लावून धरला व के टी सी कंपनीला उपचाराचा खर्च देण्यास भाग पाडले.
नाव सत्यपाल गौरकर आहे. उमेश हा जाधव आमचा मित्र आहे. त्याची घरी घरची परिस्थिती खूप गंभीर असल्यामुळं आहे ना, तो आपला स्वतःचा खर्च उचलू शकत नाही. त्याचा ॲक्सिडेंट के टी सीच्या गाडीने ॲक्सिडेंट झालेला आहे आणि त्याचा पाय पूर्ण आहे ना, दोन वे दोन जागून आहे ना, त्याचा पूर्ण पाय मोडलेला आहे. तर के टी सी कंपनीने हा खर्च भरून द्यायला पाहिजे. याने की अगर समजा तो आम्हाला कॅश पेमेंट द्यायची गरज नाही ना, काहीच नाही, बस तो आहे ना दवाखान्याचा खर्च जो बी बिल येते तो बिल पूर्णपणे भरला पाहिजे.
केसीटी कंपनी का म्हणताय आता?
के सी टी कंपनी एक वेळा हो म्हणते किंवा एक वेळा नाही म्हणते. त्याच्यासाठी आहे ना आमचं एवढीच अपेक्षा आहे, बस त्यांच्या दवाखान्याचं बिल भरलं पाहिजे, बाकी काहीच नको.
घर खर्च दिला पाहिजे ना हो.
मेरा नाम शमीम अहमद शेख है, मैं के टी सी का मैनेजर बात कर रहा हूँ। और इनका जो आंदोलन था उसके ऊपर हमारा पूरा मीटिंग हो गई और इनका जो भी खर्चे का जो जो भी इनका इलाज का जो खर्चा है उसका हम फिफ्टी परसेंट देने को तैयार है। और अगर इसके बाद जो इनका जो ट्रांसफ़र होगा उनका रिफंड आदिलाबाद हम कराएंगे और इनका इलाज हम अच्छे तरीके से कराएंगे।
नाम माझं नाव नामदेव नारायण जाधव आहे. हे जे ॲक्सिडेंट झालं होतं ते माझ्या पुतण्याचं झालं होतं आणि जे आता त्याच्यात चार मुलं आहेत, पत्नी आहे आणि त्याला जे खर्च लागणार आहे दोन चार लाख रुपये ते कंपनीने द्यायला पाहिजे, नाही तर त्याचं कुटुंब उ- उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावर आहे आता सध्या. आणि त्याला हे मॅनेजरने दहा तारखेपासून त्याने पन्नास टक्के खर्च देतो म्हणलं, त्याच्यावर आम्ही समाधान आहे.
मी अनैशा वाहन चालक संघटनेचा संस्थापक अध्यक्ष, भीम आर्मी तालुका उपप्रमुख राजुरा सूरज उपरे. मी एक दिवसीय आंदोलन के टी सी ट्रान्सपोर्ट विरोधात कामबंद आंदोलन केले होते. त्या कामबंद आंदोलनामध्ये के टी सी ट्रान्सपोर्टचे मॅनेजर येऊन मला भेटून आमच्या बैठकीमध्ये जे डिस्कसिंग झाली ते के टी सीच्या ट्रान्सपोर्टच्या मॅनेजरनी फिफ्टी पर्सेंट दवाखान्याचा दहा तारखेपासूनचा इलाज झालेला खर्च द्यायला तयार आहे. त्याच्यामुळे आम्ही हे आंदोलन मागे घेत आहोत आणि आमच्या आंदोलनाला यश आलं असे मी जाहीर करतो.